छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अहेरी तालुक्यातील आलापल्ली येथे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी खास चिमुकल्यांसाठी तान्हा पोळा साजरा केला जातो. आधुनिक युगामध्ये ऑनलाईनच्या काळात आपली रूढी प्रथांची चिमुकल्यांना माहिती राहावी यासाठी असं आयोजन करणं गरजेचं असल्याचं मत राज्याचे अन्न आणि औषध प्रशासनाचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी व्यक्त केले आहे. आलापल्ली येथील श्रीराम मंदिर कमिटीतर्फे आयोजित भव्य तान्हा पोळा उत्सवाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती सदस्य हर्षवर्धन बाबा आत्राम, सरपंच शंकर मेश्राम, उपसरपंच विनोद अक्कनपल्लीवार, मंदिर कमिटीचे विजय गुप्ता, राजेश गोयल, धनंजय पडिशालवार, गणेश गुप्ता, महावीर अग्रवाल तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना तान्हा पोळ्याच्या दिवशी सर्व लहान मुले आणि मुली लाकडाच्या बैलाला सजवून त्याची मिरवणूक काढतात. बैल सजवण्यासाठी कितीतरी दिवस आधीपासूनच त्यांची लगबग सुरू झालेली असते. विशेष म्हणजे पूर्व विदर्भामध्ये हा सण मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. बालगोपाळांच्या आनंदावर विरजण न पडू देता श्रीराम मंदिर कमिटीने गेल्या चाळीस वर्षांपासून ही परंपरा कायम ठेवली आहे. ही अभिमानाची बाब आहे. श्रीराम मंदिरामध्ये अनेक मोठमोठे कार्यक्रम, सण, उत्सव साजरे केले जातात. त्यामुळे येथे विकास कामे होणं गरजेचं आहे. मंदिर विकासासाठी नियोजन करा, निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.